Bacchu Kadu यांना सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. अविश्वास सभेला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली आहे. चौदा फेब्रुवारीला अविश्वास सभा होणार होती. मध्यवर्ती बँक प्रकरणी Bacchu Kadu यांना सर्वोच्च न्यायालयानं हा दिलासा दिलाय. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष Bacchu Kadu यांना आणि त्यांच्या गटाला सुप्रीम कोर्टानं हा दिलासा दिलाय. अमरावती जिल्हा बँकेतील चौदा तारखेच्या अविश्वास सभेला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली आहे. Bacchu Kadu गटाच्या संचालकांना अपात्र ठरवण्यासाठी हायकोर्टाच्या निकालानंतर सहकार विभागानं सभा बोलावली होती. मात्र या सभेला पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे.
पाच संचालकावर अविश्वास आणण्याची नोटीस चौदा तारखेला अविश्वास येणार होता. संख्याबळ जुळलं नव्हतं, पण अविश्वासाची नोटीस आली होती. त्याला आता स्थगिती भेटलेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे का न्यायालय कायदा चुकून काही करणार नाही आणि हा जो निर्णय खालच्या कोर्टाने दिला तो खरं तर आश्चर्याचा धक्काच बसणारा होता. तूर्त ही लढाई आम्ही जिंकलेली आहे.